फिरोज भाई पठाण आहे, आपले परदीन भाई पठाण आहे, आमचे बिनविरोध झालेला तर दुसरे पहलवान आहे सागर पहलवान. बावीस करता इथं पहिले पण नगरसेविका होत्या या भागातून. दणादण कामं केली आहे, दणादण निवडून येणार आहे, गॅरंटी आपली. पूजा जगताप आहे आणि हा विजय आहे, तुझ्या नावाचाच विजय आहे भाऊ. हा, पण आता निवडून आल्यावर लक्ष ठेवतो. हा, नाही तर कसं असते, आम्ही आम्ही कुपोषित बालक जन्माला घालतो, तुमच्यापेक्षा डेंजर होतो पहिलं. पण जसजसं वय येतं, केसेस दाखल होतात, प्रॉब्लेम येतात, माणूस मॅच्युअर्ड होतो. राजकारणामध्ये वयामध्ये गेल्यानंतर थोडा मॅच्युअर्ड होतो. मूळ आपला पक्ष शिवसेना भाजप हा चळवळीतून उभा राहिलाय. शिवसेनेचा भाजपचा जो प्रमुख कार्यकर्ता असा कोणी माईचा लाल नाही ज्याच्यावर केस नाही. अशोक भाऊ खोटा आहे का? ज्याच्यावर केस नाही झाला तो शिवसैनिक होऊ शकत नाही, असं मी कायम सांगतो. मी पण मंत्री झालो, माझ्यावर चौतीस केसेस होत्या, चौतीस, थर्टी फोर. पहिल्या वेळेस मी नव्याण्णवला उभा राहिलो तर ते कोणतो गवळी, त्याचं नाव यायचं ना, खाली माझं नाव यायचं, सबसे दागी उमेदवार होतो गवळी, अरुण गवळी, खाली मी. मी तर काही मारापिटीवाला नव्हतो. आपलं काम काय, शेतकऱ्याला लाईट देत नाही कर आंदोलन, भाव देत नाही म्हणून कर आंदोलन, एम एस सी बी त्रास देते म्हणून कर आंदोलन. कोणाकरता त्रास दे हा आंदोलनाचा आमचा कधी स्वभाव नाही. म्हणून आम्ही नेहमी हेच सांगत गेलो. आणि आज या महायुतीमध्ये तिघ पक्ष उभे आहेत. जळगाव शहराच्या विकासाकरता समोर उमेदवार आहेत, पण आपण पाहिलं असेल एक डझनभर बिनविरोध झाले, एक डझन साधी गोष्ट नाही आहे. आमच्यावर आरोप झाले, असं केलं तसं केलं, दादागिरी केली. काय दादागिरी केली? आम्ही काय चाकू लावून बिनविरोध केलं काय? तुम्ही तुमचा माणूस सांभाळू शकले तर आमचा काय दोष आहे? तुम्हाला आज तुमचे माणसं आमच्याबरोबर येऊन गेले, त्यांनी I love you म्हणलं, आम्ही सेम टू you म्हणलं, त्याच्यामध्ये आमची काय चूक आहे, है की नाही? ते आमच्याकडे आले, आम्ही त्यांना घेतलं, त्यांनी बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला. आणि आज या प्रभागामध्ये शिवाजीनगर जरी आज आपण म्हणत असतो, शिवाजीनगर पूर्वीपासून हा बाळासाहेब ठाकरेंपासून शिवसेनेचा कायम बालेकिल्ला राहिला. ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेबांची सभा झाली, मला आठवतं मी त्यावेळेस विद्यार्थी दशेत किंवा कॉलेजमध्ये असेल, त्यावेळेस अंकुश कोळी आहे का बसलाय का? हा, तू बसलाय बाबा, तो तर नाव काढलाय, माझ्या लक्षात नाही. याचा सत्कार करण्याचं काम बाळासाहेबांनी केलं होतं. असा हा आमचा बालेकिल्ला राहिलाय. तुम्ही किती बी करा हल्ला, मजबूत आहे भाजप सेनेचा किल्ला, त्यामुळं इथं काही होऊ शकत नाही. फक्त चौदा तारखेला तिडगुड येईल, तिळगुळ घ्या, हा त्यांचं मटण, पण दाबा आमचं बटन. येऊ द्या, ते सांगणार आहे. तिळगुळ घ्या. लोक काय हुशार आहेत, तिळगुळ बोलता बरोबर हसतात. म्हणजे लोकांना सगळ्या गोष्टी माहित आहे. कामच करणार नाही, त्याचा संबंधच काय येतो. वेगळ्या कंपनीचा फुटबॉल वेगळ्या कंपनीचा, स्टार्टर वेगळ्या कंपनीचे घेत नाही, तो एकाच कंपनीचे घेतो. तर आपली एकच कंपनी आहे. दिल्लीमध्ये आपलं सरकार, राज्यात आपलं सरकार, जिल्ह्यात आपलं सरकार, महापालिकेत सरकार. मोटर चांगली चालली. जर पाईप वेगळ्या कंपनीच्या, नोझल वेगळ्या कंपनीच्या, अमुक वेगळ्या कंपनीचे, तर म्हणले पाईप पाईपलाईन लिकेज होऊन जाईल. सरळ विकासाच्या कामाकरता एका विचाराचे लोक जर राहिले तर याचा चमत्कार काय होऊ शकतो. तर या वार्डामध्ये मी जवळपास बावीस करोड रुपये या दोन प्रभागामध्ये डीपीडीसी मधनं दिलेले आहेत. जे पोकळेजी सुद्धा साक्षीदार आहे. त्या भागामध्ये या भागामध्ये जेवढे रस्ते झाले डीपीडीसीच्या मार्फत बहुतांश पैसे आपण या परिसरामध्ये दिले. त्यावेळेस मंगेश दादा असतील, किशोर आप्पा असतील, हे माझ्यावर संताप करायचे. पण दादा ही परिस्थिती या, या हा जर रोड आपण पाहिला असताना एकदम सुंदर रोड होता. हो, तुम्ही चालू शकले नसते अशी परिस्थिती ती या रस्त्यांची. हे रस्ते आम्ही केले. पुला खालून ज्यावेळेस आपण सुरेश टेक्सटाईल पासून जातो तो पूर्ण परिसर आपण डांबरीकरण केला, काँक्रिटीकरण केला. आपल्या परिसर जे करता येईल ते केलं. सरकार आपल्याकरता करतोय, पालकमंत्र्यांनी आपल्याकरता केलं पाहिजे. म्हणून मी दीडशे करोड रुपये ग्रामीणचे न देता शहराला देण्याचा प्रयत्न केला. सरकारने आपल्याकरता बरंच दिलं. लाडक्या बहिणींकरता तर काय काय नाही दिलं. एस टी मध्ये अर्ध तिकीट, अशी बसते ती एस टी, हा अर्ध तिकीट. एस टी मध्ये रुबाब वाढला. किशोर भाऊ आपले किशोर भाऊ आहे, यांच्या वार्डात त्यांना आपण विचारू शकता, त्या प्रभागात जाऊन विचारू शकता की डीपीडीसी मधून पैसा मिळाला किती. कारण की वेळ कमी आहे, कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे आहे. त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या बंधू भगिनींनो आणि लाडक्या बहिणींनो, प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोन असे एकूण आठ उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्याच्यापैकी एक उमेदवार आपले सागर भाऊ या भागातून बिनविरोध निवडून आले. त्यांचं खूप खूप अभिनंदन शिवसेना भाजपच्या वतीने मी करतो.
केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्रजीचं सरकार आहे आणि जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री आहे, गिरीश भाऊ मंत्री आहे, सावकारे मंत्री आहे, रक्षाताई मंत्री आहे. बारा बिनविरोध झाले, समोरच्यांचे बारा वाजले. आता पंच्याहत्तर पैकी बारा बिनविरोध झाले तर येड्या माणसाला जरी विचारलं का सरकार कोणाचं येईल, तर तो सांगेल भाजप शिवसेनाचा येईल.
आता ते पण हुशार आहेत. कधी आम्ही वरचा गल्ला आणायचा म्हटलं मुख्यमंत्र्यांकडून तर शिवसेनेला फायदा, शिवसेनेचा गल्ला ताब्यात घ्यायचं म्हटलं तर भाजपाला फायदा, आणि मोठ्या तिजोरीचा ताबा राष्ट्रवादीला असल्यामुळे त्यांनाही एकत्र केल्यामुळे या समन्वयातून या शहराला अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत. प्रभागातले रस्ते आपण बदलतात, जिथं आज सभा आहे त्याच्या आपण सगळे साक्षीदार आहात.